Shashikala Gavaram Kharat आई एवीच्या माध्यमातून त्यांचा कार्यपरिचय बघूया.
नमस्कार, जय भीम. मी शशिकला गवाराम खरात, जिल्हा अहमदनगर, सध्या मुंबईला रहिवासी आहे. आणि जेवढं माझ्या हातून समाजसेवा करता आली तेवढी केली. आम्ही सुरुवातीला म्हणजे प्रत्येकजण संसारामध्ये म्हणजे असा दुःख कष्ट भोगल्याशिवाय तर पुढं जात नाही. तसं त्याप्रमाणे मी पण म्हणजे हे केलं, पण त्याच्यातून बाबासाहेबांची पुस्तकं वाचणं, गौतम बुद्धाचं त्यांच्या उपदेशाचं आचरण करणं, मुलांना शिकवणं, माझ्या मुलांनी क्लास घेतले आणि त्या गरीब मुलांना शिकवलं मुलांनी, आणि या मुलांना मी सहकार्य केलं का जेणेकरून आपल्या हातून जेवढी समाजसेवा घडेल तेवढी आपण केली पाहिजे. आणि आता 5 वर्षापूर्वी कोरोना झाला, अगदी म्हणजे शेवटच्या स्टेपला होता, पण वैभव सर देवासारखे आमच्या पाठीमागे उभे राहिले आणि सरांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. आणि तेवढ्या मोठ्या आजारातून म्हणजे जगण्याचं हे नसताना सुद्धा म्हणजे वाचवलं सरांनी. सरांचे खूप आभारी आहे. खरोखर वैभव सरांना बाबांच्या वैभव सरांना लाभावं अशी मी देवाकडे प्रार्थना करते. आणि खूप एक चांगलं असं गरीब दुबळ्यांना मदत केली. असं ओळख, डॉक्टरांशी ओळख असली तर गरिबांना त्या दवाखान्यात नेऊन स्वतः फुकट पैसे देऊन पद्धत डॉक्टरांना सांगायचं, साहेब गरीब आहेत, यांच्यावर उपचार करा. म्हणजे जेणेकरून जेवढी समाजसेवा मला करता येईल. एक गृहिणी, परंतु आलेला माणूस कधी उपाशी जाता कामा नये. तसं मी आता माझं 66 वर्ष वय आहे. मोठमोठ्या आजारातून 2 वेळा ऍक्सिडेंट झालं गाडीचं, त्याच्यातूनही वैभव सरांनीच मला वाचवलं. आणि आपलं शेवटपर्यंत जेव्हा आतापर्यंत एवढं कार्य केलं, समाजकार्य केलं. आमच्या गावी जयंतीचा कार्यक्रम असायचा, स्वतःहून सगळं कार्यक्रम हँडल करणं, असं म्हणजे गरिबांना जेवण खाणं हे करणं, प्रपंच सांभाळून ही समाजसेवा केलेली आहे. सगळ्यांना मार्ग दाखवण्याचं, दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे. बाबासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे, गौतम बुद्धांच्या उपदेशाप्रमाणे ती वाटचाल केलेली आहे जीवनाची. भारतीय भिक्खू संघ, देव देश प्रतिष्ठान, छबी, सहयोग फाउंडेशन आणि संविधान वार्ता. मला नोबेल पुरस्कार मिळणार आहे तर मी सगळ्यांचे शतशः हातात धन्यवाद.
शशिकला आई खरात. आणि या मातृशक्तीला वंदन करण्यासाठी आणखीन एक मातृशक्ती आपल्या इथे उपस्थित आहे, स्नेहाताई भालेराव यांना मी विनंती करेन की आपण मंचावर यावं आणि या मातृशक्तीला सन्मान करून वंदन करावं. श्रीमती शशिकला गवाराम खरात आपल्या कठोर परिश्रम, समर्पण आणि कष्टाच्या बळावर आपण आपल्या कुटुंबाचे जीवन सुधारले. त्यांनी जसं एवीमध्ये सांगितलं की स्वतः अल्पशिक्षित असूनही आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाच्या विचारातून प्रेरित होऊन त्यांनी आपल्या सर्व मुलांना शिकवलं. त्यांच्या सुसंस्कृत आणि प्रेमळ स्वभावामुळे अनेक नातेवाईकांची कुटुंबही सुस्थितीत घडवली आणि पतीच्या पश्चातही त्यांनी कुटुंब प्रमुखाची, समाज प्रमुखाची जबाबदारी समर्थपणे निभावली. आपल्या या कार्याची दखल घेऊन भारतीय भिक्खू संघ, देवदेश प्रतिष्ठान, छबी सहयोग फाउंडेशन आणि संविधान वार्तातर्फे आपल्यास संविधान सन्मान 2024 प्रदान करताना आम्हाला अत्यंत गर्व आणि सार्थ अभिमान वाटत आहे.